नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीतील विनोदी कलाकारावर नुकतंच दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. मराठी कलाविश्वातील दिग्गज अभिनेते अशोक सराफ यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण त्यांच्या अगदी जिवलग मित्राचे दुःखद निधन झाले आहे. ज्येष्ठ मराठी अभिनेते रवींद्र महाजन यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. ते शुक्रवारी पुण्यातील तळेगाव दाभाडे या गावात घरी मृतावस्थेत सापडले आहेत. फ्लॅटमधून दुर्गंधी आल्याने शेजाऱ्यांनी पोलिसांना याबाबत माहिती दिली आहे. यांच्या निधनाने ज्येष्ठ मराठी अभिनेते अशोक सराफ म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडके मामा यांनी भावना व्यक्त केल्या आहेत. मराठी सिनेसृष्टी एक देखणा नट गमावला आहे, तसेच माझा चांगला मित्र देखील मी गमावला असल्याचे अशोक सराफ यांनी यावेळी सांगितले आहे. अशोक सराफ म्हणतात, खूप वाईट घडलं आहे. आमच्या पिढीतला एकमेव देखणा नट गेला आहे. तो हिरो आणि मी साईडला असे बरेच सिनेमे आम्ही दोघेजण एकत्र केले आहोत. आम्ही अनेक यशस्वी सिनेमे केले आहेत. एक चांगला माणूस, एक चांगला मित्र गेल्याने मी खूप दुःखी झालो आहे, असं म्हणतात. नेहमी हसत राहणारा हसतमुख चेहराचा नट हरपला आहे. प्रामाणिकपणा हा त्याच्यातला सर्वात मोठा गुण असल्याचे यावेळी अशोक मामांनी सांगितले आहे. तसेच रवींद्र महाजन हे मराठी सिनेसृष्टीतील विनोद खन्ना होते. रवींद्र महाजन यांनी मुंबईचा फौजदार, झुंज आणि कळत न कळत यासारख्या सिनेमामध्ये उत्तम अभिनय करून प्रेक्षकांच्या मनात एक वेगळाच ठसा उमटवला आहे. तर मित्रांनो, रवींद्र महाजन या सुप्रसिद्ध कलाकाराला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.